नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय महामार्गावरील अकोला जिल्ह्यातील रिधोरा येथे शिवशाही बसला आग. राज्य परिवहन मंडळाच्या शिवशाही बसला आग लागल्याची घटना राष्ट्रीय महामार्गावरील अकोला जिल्ह्यातील रिधोरा येथे 25 जुलै रोजी दुपारी घडली. यात बस जळून खाक झाली. सुदैवाने चालकाच्या सतर्कतेने सर्व प्रवासी बचावले. MH 09 EM 1792 या क्रमांकाची शिवशाही बस शेगाववरून अकोल्याकडे येत होती. या बसमध्ये 44 प्रवासी असल्याची माहिती आहे. रिधोरा परिसरात बस चालकाला इंजिनमधून धूर निघत असल्याचे दिसले. हे पाहता बस चालकाने रस्त्याच्या कडेला बस थांबवून सर्व प्रवाशांना बाहेर काढले व बस चालकाने बसमधून सिलेंडर काढून आग विझवण्याचा प्रयत्न केला. अग्निशामक दलाला माहिती देण्यात आली, परंतु ते येईपर्यंत बस जळून खाक झाली.
पुरी जळली कॅबिन.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.